नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसराभ्यास भाग 1 पाठ क्रमांक 15 संदेशवहन व प्रसार माध्यमे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. 1 नंबर प्रश्न, प्रसार माध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर, प्रसार माध्यमांचे शैक्षणिक उपयोग पुढील प्रमाणे आहेत. उत्तर, प्रसार माध्यमाच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना हवी असलेली शैक्षणिक माहिती घरबसल्या उपलब्ध होते. प्रसार माध्यमांमुळे विद्यार्थी घरबसल्या शिक्षण घेऊ शकतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेप्रमाणे कधीही कुठेही शिक्षण घेता येते. आकाशवाणी, वृत्तपत्र यांसारख्या प्रसार माध्यमांमुळे खेड्यापाड्यात सुद्धा शैक्षणिक माहिती सहज उपलब्ध होते. प्रश्न क्रमांक 2, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या पूर्वी लिखित स्वरूपात संदेश पत्राद्वारे आणि तार या माध्यमातून पाठवला जात असे. क्रमांक 3, संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर, संगणकामुळे शालेय पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त अधिक माहिती मिळवणे शक्य झाले. संगणकामुळे विविध विषयांचे शिक्षण घरबसल्या घेणे शक्य झाले. कठीण वाटणाऱ्या मुद्द्याबाबत अगदी सोप्या भाषेत स्पष्टीकरण मिळवता येणे शक्य झाले. संगणकामुळे सगळ्या जगातील माहिती क्षणात मिळवणे शक्य झाले. उपक्रम आहे, दूरदर्शन संचावरील वेगवेगळ्या वाहिन्यांमधून तुम्हाला कोणती माहिती मिळते ती खालीलप्रमाणे तक्ता करून वहीत लिहा. वाहिनीचे नाव, कार्यक्रमाचे नाव आणि उपयोग. 1 नंबर DD Sahyadri टिलीमिली पाचवी इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील धड्यांचे स्पष्टीकरण समजते. 2 नंबर झी 24 तास बातम्या, जगभरातील बातम्या आणि घडामोडी समजतात. त्यानंतर 3 Zee Marathi, DD Sahyadri, Star Pravah, Colors, चित्रपट, मालिका, मनोरंजन. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.